करत आहोत तांदळाचे मोदक. तर हे बघा, मी जवळजवळ दीड ग्लास पाणी घेऊन आणि एक ग्लास पीठ ते याच्यात उकड घेतलेली आहे. त्याच्यात थोडं दूध टाकलं, मला नंतर आठवण आली का आपण दाखवायला पाहिजे. तर याच्यात मी थोडं गूळ टाकलं पाण्यामध्ये आणि थोडी विलायची टाकली आणि गूळ पण टाकलं. ते पाण्यात टाकून त्याच्यात दूध टाकून चांगलं उकळी येऊन दिली आणि मग हे पीठ टाकलं तांदळाचं. तर हे आपण उकड घेतलेली आहे. आता आपण याचे मोदक बनवू. तर हे बघा, मी गणपतीचे कळसाचे सगळे नारळ, 4 नारळ होते, त्याचा किस करून घेतलेला आहे आणि तो आपण नंतर शिजून घेऊया. चला बघू. हे तांदळाचं मी दाखवायची विसरले, सॉरी. तर तुम्हाला सांगितलं आहे तसं, म्हणजे पाणी उकळी आली पाण्याला का त्याच्यात दूध टाकायचं, दुधाला पण उकळी येऊन द्यायची, गूळ टाकायचं, मीठ नंतर टाकायचं आणि त्याच्यात विलायची, गूळ विलायची टाकून आणि ते उकळी आली का हे पीठ टाकायचं आणि नंतर थोडं मीठ टाकायचं, वरून मीठ टाकायचं. दुधात टाकलं तर दूध फाटतं, म्हणून हे लक्षात ठेवा. हे बघा, आपण इतकं जायफळ आणि ही विलायची घेतली ना, तर याच्यातलं आपण अर्ध जायफळ घेऊ, म्हणजे किसून घेऊया ते आणि आपण ते वाटून घेऊया. हे बघा, आपण वाटून घेऊ जायफळ आणि विलायची पावडर, ही पूर्ण अशी वाटून घेऊया. हे बघा, पावडर आपण वाटून घेऊया अशी. हे बघा, आपण जायफळ किसून घेऊया, वेलची पावडर आणि जायफळ पावडर हे आपण अर्ध घेतलेले आहे किसून. ही बघा, आपण उकड घेतली, हे आपण मळून घेऊया, चांगले मळून घेऊया. स्मॅचेस कर. हे बघा, याच्याने आपण एकदम असं करून घेऊ आणि मळून घेऊ. गरम आहे ना, म्हणून आपल्याला याचा उपयोग करावा लागला. पावभाजी आपण हे करतो ना एकदम, तर आपण आता मळून घेऊ. हे बघा, आपण मळून घेऊ. हे बघा, मळून घेतलंय मी. हे बघा, आपण पीठ मळून ठेवलंय. झालं बापरे. हे बघा, आपण तूप टाकूया. एक एवढा मोठा स्पून आपण तूप टाकलेलं आहे. ही खसखस टाकूया, 1.5 स्पून खसखस टाकूया आपण.
आणि याच्यामध्ये हे खोबरं टाकूया. खोबरं म्हणजे ओला चव येतो. आणि गूळ टाकूया आपण. सगळा चव याच्यामध्ये पण होता ना, तो पण घेते. चार चार नारळ आपण किसलेले ते, त्याचा चव आहे. हा बघा, एवढा गूळ टाकू आपण. 250 ग्रॅम आपण हे गूळ घेतलेलं आहे. 250 ग्रॅम गूळ टाकलेलं आहे. हे आपण आता थोडं घाटून घेऊया. 250 ग्रॅम गूळ आहे. हे बघा, आपण ड्रायफ्रूट टाकू. एक, 2 स्पून, 3 स्पून आणि 4 स्पून मी टाकलेले आहे. अजून एक स्पून टाकू. हे बघा. आणि याला घाटून घेऊ चांगलं. विलायची पावडर टाकूया. विलायची जायफळ पावडर मी जी केली ना, ती टाकूया. एक चमचाभर आपण टाकूया ही स्पून. हे बघा, एक स्पून मी टाकते. थोडे अजून टाकूया, वास येतो खूप छान. हे बघा, 1.5 स्पून मी टाकलेली आहे आणि घाटून घेऊन जरा होऊ देऊया. हे बघा, आपण थोडं चिमूटभर मीठ टाकूया. हे बघा, थोडं चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे आणि आपण घाटून घेऊया. ते पूर्ण असं होऊ द्यायचं. हे बघा, थोड्या वेळात आपलं पुरण रेडी, आतलं सारण. हे बघा, आपण याच्यात तूप टाकू जरा. हे बघा, होत आलंय ना. आणि हे घाटून घेऊ. आपलं हे सारण मोदकांचं रेडी झालेलं आहे. आणि याचे आपल्याला ते करंजीसारखं पण करायचं आहे. हे बघा, आपण हे बंद करून घेऊ आणि हे तांदळाचं पीठ घेऊ. अशी वळकटी करायची आणि हे इथे लावून तुपाचा हात घ्यायचा, असं बोट असं करून दाबून घ्यायचं, सैबोती असं करायचं. हे बघा, जाड पाहिजे ज्याला त्याने जाड घ्यायचं, पातळ पाहिजे त्याने पातळ. म्हणजे वरची पापडी जशी कोणाला पाहिजे तसं त्याने ते तांदळाचं पीठ घ्यायचं, असं करायचं. हे आपल्याला पातळ हवं आहे म्हणून मी कमी पीठ घेतलं. तर हे सारण आहे ना आपलं, टाकून घेऊया. हे बघा, असं हे सारण टाकून घ्यायचं आणि हा परत तांदळाचं पीठ याला लावून घ्यायचं. हे बघा, असं हे तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. हे हे मी असं काढून घ्यायचं.
हे बघा किती सुंदर मोदक झाला बघा, खूप सुंदर. असा दुसरा पण दाखवते मी तुम्हाला. आणि खाली आपल्याला काही तूप लावून घ्यायचं परत आणि परत करायचं. हे बघा दुसरा मोदक करूया आपण. हा बघा हे, आणि परत तूप एकदा लावला तर गरज नाही, पण वाटलं तर घ्यायचा. हे बघा परत पातळ पापडी करायची, जाड नाही, कोणाला लागेल तशी त्याने पापडी करायची. हे बघा हाताने पण छान होतात आकाराचे, पण वेळ लागतो. असं करून घ्यायचं. कुठे समजा राहिलं तर तिथे लावून घ्यायचं. हा साचा ना प्लास्टिकचा वाटतो, पण खूप सुंदर मोदक होतात. ते दुसरा पण माझ्याकडे आहे, पण तो एवढा काही खास नाही आहे, म्हणजे एवढे व्यवस्थित होत नाही याच्यासारखे. हे छान मोदक होतात. आपण हे लावून घेऊ पापुत्र. हे बघा हे पापुत्र असं लावायचं, असं लावून दाबून घ्यायचं आणि हे असं खोलायचं, चांगलं दाबायचं, मोदकाला छान आकार येतो. हे बघा असे सगळे मोदक आपल्याला करायचे आहेत, आपण करून घेऊया. हे बघा आपण तूप लावून घेऊया. चाळणीला भरपूर तूप लावायचं. आणि हे मोदक आहेत ना, हे असे आपण पाण्यात डुबूया. हे बघा हे असे डुबवायचे ना असे ठेवायचे. प्रत्येक मोदक असे थोडेसे पाण्यात डुबवायचे. हे बघा सगळे मोदक आपण असे डुबून ठेवूया. हे बघा असे प्रत्येक मोदक आपल्याला डुबून ठेवायचे पाण्यामध्ये. हे बघा असे डुबवले आणि आपण याच्यात ठेवून देऊया. हे बघा असे हे आपल्याला पाणी ठेवलेले आहे ना, त्याच्यात ठेवून देऊया आपण. हे बघा ना त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा हे मोदक आपले वाफेवर ठेवूया, त्याच्यावर हे झाकण ठेवूया आणि 10 मिनटं आपण वाफ देऊया त्याला. हे बघा आपले मोदक रेडी झालेले आहेत, आपण त्यांना काढून घेऊया. हे बघा आपले मोदक तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? चला भेटूया पुढच्या रेसिपीला.